गेल्या बऱ्याच दिवसापासून लोहा शहरात उपजिल्हा रुग्णालय जे नवीन बनलेलं आहे, त्या रुग्णालयाला शहीद संभाजी कदम यांचं नामकरण व्हावे म्हणून माजी सैनिक संघटनेच्या वतीनं गेल्या 3 वर्षापासून हा लढा आम्ही उभा केलेला आहे. प्रशासनाच्या स्तरावर, लोकप्रतिनिधीकडे पण हा लढा आम्ही त्यांच्या दरबारी नेऊन ठेवलेला आहे. पण या लढ्याला आतापर्यंत कुठं यश आलेलं नाही किंवा त्या हॉस्पिटलला नामकरण शहीदाचं झालेलं नाही म्हणून. आणि दुसरा एक विषय, कंधार शहरातील महाराणा प्रताप चौक ते जाधव हॉस्पिटल पर्यंतचा हा जो रस्ता आहे, हा 1961चा 100 फुटाचा रस्ता आहे आणि या रस्त्याचं अंदाजपत्रक बनलेलं आहे. तर हा रस्ता 100 फुटाचाच व्हावा. या रस्त्यावरील फक्त अण्णाभाऊ साठे कॉम्प्लेक्स जे 12 गाळे आहेत, या 12 गाळेच अतिक्रमणामध्ये आहेत आणि हे अतिक्रमण हटून हा रस्ता 100 फुटाचा झाला पाहिजे, जेणेकरून जे गाळेधारक आहेत यांची पण अवहेलना किंवा उपासमारीची वेळ येऊ नये यांच्यावर. म्हणून आम्ही प्रशासनाला पाठीमागची जे 90 100 फूट जे जागा मोकळी आहे, त्या मोकळ्या जागेमध्ये पत्राचे शेड मारून तात्पुरते देऊन या रस्त्यावरचं अतिक्रमण हटवावे म्हणून आम्ही प्रशासनाकडे आणि विशेष करून सध्या जे नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी या लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार म्हणून जे निवडून आलेले आहेत माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनात हेच विषय आम्ही नमूद केलेले आहेत. आणि या दोन्ही विषयामध्ये आमदार साहेबांना पूर्ण नॉलेज म्हणजे एक अभ्यास आहे या दोन्ही विषयाचा की ह्या विषय कोणी उचलला, कोणी उचलला, कोणी मागणी केली आणि कशा पद्धतीने मागणी केली आणि या विषयाला कोणी रोख लावली याचा पूर्ण आमदार साहेबांना अभ्यास आहे. आणि आमदार साहेब भले एका पक्षाचं तिकीट घेऊन निवडून आले असतील, पण निवडणुका झाल्या की पक्षवाद, कुठलाही जो राजकीय वाद विवाद असेल तो संपलेला आहे. आणि आता आमदार चिखलीकर साहेब हे लोहा कंधार मतदारसंघातील जनतेचे झालेले आहेत. आणि असे चिखलीकर साहेबांचं एक बिद्र वाक्य आहे, मी जनतेचा जनता माझी, कंधारचा मी भाग्यविधाता. आणि आम्हाला त्याच्यामुळेच अपेक्षा आहे की या भाग्यविधात्याकडून जनता माझी मी जनतेचा म्हणणारे आमचे आदरणीय आमदार साहेब यांच्याकडून हे कंधार शहराच्या विकासाला कुठेतरी चालना मिळावी आणि कंधार शहरामध्ये एक सुशोभीकरणासाठी हा 100 फुटाचा रस्ता त्यांनी करून देतील. आणि विशेष करून दुसरी बाब म्हणजे शहीद संभाजी कदम ज्यांनी देशासाठी आपलं बलिदान दिलं, आम्ही काहीच मागत नाही 3 वर्षापासून आमदार साहेबांना, फक्त आम्ही आमच्या शहीदाचा मान सन्मान मागत आहोत. ज्यांनी देशासाठी शहीद झाले त्यांचा मान सन्मान कुठेतरी टिकून राहावा आणि त्यांच्या मान सन्मानापासून या तालुक्यातील हजारो जवान देशाच्या सीमेचं रक्षण करण्यासाठी, भारत मातेचं रक्षण करण्यासाठी जावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला कोणाशी कुठलीही दुश्मनी किंवा कुठलंही वैयक्तिक वर नाही. म्हणून आमची ही मागणी 21 तारखेपर्यंत मी यामुळे आम्ही संघटनेनं साहेबांना आम्ही एक महिन्याचा वेळ दिलेला आहे आणि याच्यावर साहेबांना अभ्यास करण्याची जरूरत नाही, कारण साहेबांकडे सर्व कागदपत्री साहेबांनी अभ्यास केलेला आहे. म्हणून आमची 21 जानेवारीपर्यंत ही मागणी पूर्ण करावी साहेबांनी, अन्यथा आम्ही माजी सैनिक संघटना नाविलाजास्तव लोकशाही मार्गाने, संविधानात्मक मार्गाने आम्ही त्या संविधानाचं रक्षा करून आम्ही कुठलाही कानूनचं कुठं विटंबना न होता, आमच्याकडून चुकी न होता आम्ही आदरणीय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या कंधार येथील कार्यालयाच्या समोर 22 जानेवारीला आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. जय हिंद, जय भारत.